Ulhasnagar महानगरपालिका हद्दीतील नेताजी चौक ते हिललाईन पोलीस स्टेशनपर्यंत रस्त्याचे रुंदीकरणाचे काम सुरू आहे. या कामात अडथळा आणणाऱ्या दुकानांना नोटीस बजावूनही अतिक्रमण हटवले न गेल्याने उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त यांच्या आदेशानुसार 39 दुकानावर कारवाई करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने बुधवारी 39 दुकानांवर धाड टाकून जप्तीची कारवाई केली. या दुकानांमधील साहित्य आणि मालमत्ता जप्त करून त्यांचे दुकान सीलबंद करण्यात आले. नेताजी चौक ते हिललाईन पोलीस स्टेशनपर्यंतच्या रस्त्याचे रुंदीकरण हे शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि रस्त्याची स्थिती सुधारण्यासाठी महत्त्वाचे काम आहे. मात्र काही दुकानांनी अतिक्रमण करून रस्त्याचा मोठा भाग अडथळा बनवला होता. त्यामुळे रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम पूर्ण होण्यास विलंब होत होता. यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले.
उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रात नेताजी चौक ते हिललाईन पोलीस स्टेशन, त्याच्यापुढे लालचक्की चौक असं रस्त्याचं रुंदीकरणाचं काम करण्यात येत आहे. सदरचा रस्ता हा MMRD मार्फत तयार करण्यात येत आहे. सदर रस्त्यात बाधित होत असणाऱ्या बांधकामांना मार्किंग देण्यात आली होती, तसेच नोटीस बजावण्यात आली होती. नोटीस बजावल्यानंतर देखील जे दुकानदार होते रस्त्याने बाधित होणारे, त्यांनी त्यांची दुकाने काढून घेतली नव्हती. त्यामुळे माननीय आयुक्त व माननीय अतिरिक्त आयुक्त यांच्या आदेशाने आज पोलीस बंदोबस्त घेऊन जी दुकानं बाधित होत होती रस्त्याने, अशी 39 दुकाने निष्कासित करण्यात आलेली आहेत.